नमस्कार मंडळी, तर तुमचं Divya's Zaika Gharमध्ये खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत chicken thali, कारण की माझ्या नवऱ्याला खूप जास्त चिकन आवडतं. त्यामुळे ना मग म्हटलं की संडेचा दिवस आहे तर चला ठीक आहे बनवून घे म्हणलं, कारण की मी तर नॉनव्हेज खातही नाही आणि बनवतही नाही. त्याचा तो बनवतो आणि मस्त खातो देखील. मग काय, चिकन स्वच्छ धुवून घेतलं. त्याला धुवून घेतल्यानंतर हळद, मीठ, आलं लसूणची पेस्ट लावून थोडीशी कोथिंबीर टाकून ते थोडा वेळ मुरायला ठेवून दिलं. कारण की व्यवस्थित चिकनला ते पूर्ण मुरल्याशिवाय त्याला ते असं म्हणतात की त्याला पूर्ण स्वाद येत नाही, त्यामुळं त्याचं म्हणणं असं आहे. मग काय, ते सगळं लावून वगैरे ठेवून दिला. त्यानंतर आपण वाटणाची तयारी करूया. टमॅटो, कोथिंबीर, कांदा, खोबरं आणि लसूण आणि आलं हे सगळं आता आपल्याला भाजून, खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. प्रथम आपण गॅसवरती तवा ठेवून घेऊ. त्यानंतर कांदा वगैरे टाकून छान असा काळसर होईपर्यंत भाजून घेऊया, लालसर असं होईपर्यंत. आता बघू शकताय तुम्ही, कांदा वगैरे टाकून घेतलेला आहे. छान असा परतून घ्यायचा. काय होतं माहिती आहे का, आपण वाटण म्हणजे भरपूर जणांच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत वाटण बनवायच्या. आता आमची तर हीच पद्धत आहे, त्यामुळं मी माझ्या पद्धतीनेच मी बनवतो की वाटण काय कसं बनवायचं वगैरे. त्यामुळे मग काय, आता आपला कांदा मस्त भाजून झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर <clears throat> खोबरं वगैरे टाकून घ्यायचं तव्यावरती लगेच. आणि खोबरं कसं बारीक गॅस ठेवायचा, पटकन भाजलं जातं, त्यामुळं खोबऱ्याला काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळं <clears throat> खूप करपून पण नाही द्यायचं, चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. म्हणजे कसा त्याचा कच्चापणा राहत नाही ना, तर कच्चापणा निघून गेला की म्हणजे भाजीला पण एक चांगली चव येते. त्यामुळे मग आता बघू शकता आपलं खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे. ते पण आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि ते सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेऊया आपण. आता आपलं वाटण थंड झालं आहे, आता मिक्सरमधनं काढून घेऊया. एकदम बारीक पेस्ट करायची त्याची. वाटलंच तर हवं तर पाणी टाकून घ्या थोडंसं. त्यानंतर पाणी वगैरे टाकून छान असं बारीक एकदम करून घ्यायची त्याची पेस्ट. बघू शकता एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. आता आपण वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण ना कोथिंबीर आणि ह्याचं पण वाटण बनवून घ्यायचं आहे. कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट याची वाटण तयार करून घेऊया.
एकदम हा पण एकदम बारीक करून घ्यायचं. आपलं तयार आहे ह्याचं पण वाटण. आता आपण भाजीची तयारी म्हणजे कुकरला चिकन शिजवून घेऊया. मस्त काय करायचं, तेल टाकायचं थोडंसं, आलं लसूण वगैरे टाकून घ्यायचं. म्हणजे चिकन कुकरमध्ये शिजवून घेतलं ना की आपल्याला जास्त कढईमध्ये शिजवायची गरज पडत नाही. आता आपण ते सगळं मुरायला ठेवून दिलेलं चिकन ते सगळं कुकरमध्ये टाकून घेऊन 1-2 शिटी होईपर्यंत शिजून घेतं. शिजून घेऊन मग काय नंतर भाजीला वगैरे फोडणी मारायची. बघू शकताय थोडंसं तेलावरती वाफून घ्यायचं. तेलावरती छान वाफून घेतल्यानंतर मग एक कुकरला शिटी होऊ द्यायची, कारण की ते वाफल्यानंतर असं ते एक वेगळी चव येते, छान लागतं. मला तरी माहिती नाही, माझा नवरा जे सांगतो ते सांगते मी, कारण की ही माझ्या नवऱ्याची रेसिपी आहे, ही माझी रेसिपी नाही आहे. त्यामुळे त्याला सगळ्या चिकनच्या बाबतीत सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मग काय आता पाणी वगैरे टाकायचं आणि मस्त कुकरला एक शिट्टी होऊन द्यायची. बघू शकताय असं तेलावरती पण चांगलं वाफलं गेले ते. आता आपली कुकरची शिट्टी झालेली आहे. भाजीची तयारी करूया. कढई ठेवायची, त्याच्यात तेल टाकायचं. त्यानंतर आपण ते वाटण तयार केलेलं ते वाटण टाकून घ्यायचं. त्याला पण छान असं 5 मिनिट परतून घ्यायचं, कारण की चांगला त्याच्या राहायला सुरला कच्चेपणा जो आहे तो सगळा निघाला पाहिजे. आणि मी हे टाकले ग्रेव्ही, म्हणजे ते ग्रेव्ही तयार होण्यासाठी एक थिक्क, त्यामुळं ते एक वाटण टाकलेलं आहे. परत आपला काळा मसाला, तर्रीवाला लाल मसाला, लाल तिखट सॉरी, ते सगळं टाकून मस्त परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्या आवडीनुसार मसाले, गरम मसाला, धने पावडर, हळद, त्यानंतर चिकन मसाला, हे सगळं टाकून घेऊन मीठ परतून घ्यायचं आणि थोडा वेळ त्याला झाकून ठेवून तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं. मसाल्यांचा पूर्ण मसाल्यांना शिजून घ्यायचं, त्याच्याशिवाय चव लागत नाही मसाल्यांची. मग काय आपले शिट्टी झालेलं कुकर शांत झाले ते आता काढून घेऊया चिकन. आणि त्याचं जे पाणी आहे ते पाणी थोडंसं आपण त्या वाटणामध्ये टाकूया, म्हणजे काय आपले मसाले वगैरे करपणार नाहीत. बघू शकताय आता त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कढईमध्ये पाणी वगैरे. आता त्याला अजून एक 5 मिनिट झाकण ठेवून मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
कसलं भारी दिसते बघा राव. आता जे आपलं कुकरमधलं चिकन होतं ते सगळं डब्यामध्ये काढून घेऊया मस्त असं. आता बघू शकताय तुम्ही कसली तर्री आली आहे, कसली भारी दिसते ना भाजी अशी, खूपच भारी. म्हणजे तेल बिल भरपूर सुटलेलं आहे भाजीला आपल्या. छान अशी दिसायला तर खूप छान झालेली आहे आणि चवीला देखील छान होईल हे ह्याचा मी तुम्हाला पुढे सांगेल तो टेस्ट केल्यानंतर. काय आपलं उरलेलं सगळं चिकन वगैरे टाकून घ्यायचं जे आहे ते. त्याचं पाणी वगैरे टाकलेलं होतं थोडंसं आणि थोडंसं ठेवलेलं होतं ते पण आपण सगळं टाकून घ्यायचं. बघू शकताय तर्री कसली भारी दिसायला लागले राव, खरंच खूपच भारी. तुम्ही या पद्धतीने एकदा चिकन नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप जास्त आवडेल. आता ह्याच्यात आपण आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं. अजून मला जास्त पाणी लागणार आहे त्यामुळं मी गरम पाणी करून त्याच्यामध्ये टाकणार आहे. कधीच थंड पाणी टाकायचं नाही कुठल्याच भाज्यांना. थंड पाणी टाकल्यामुळं कसं भाजीची पूर्ण ते चवच वेगळी लागते. त्यामुळे बघू शकताय तर्री राव कसली भारी झाली आहे ना. मी तर खात नाही पण दिसायला तरी छान झाली आहे, मी एवढं सांगू शकते. आणि टेस्टलासुद्धा, कारण की तो टेस्ट करणार आहे म्हणजे त्याला त्याच्या हातचं चिकन खूप भारी होतं. मग काय आपलं कोथिंबीर वगैरे टाकून घ्यायचं, छान असं एक खळखळून उकळी आल्यानंतर थोड्या वेळाने गॅस बंद करून घ्यायचा. मग काय आपली सर्व करायला रेडी आहे भाजी. तुम्हाला पण ही भाजी कशी वाटली आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कसली भारी दिसते ना राव, खरंच खूप भारी झाली खरंच. कारण की त्याने खाल्ल्यानंतर मला रिव्ह्यू सांगितलेला आहे, तो स्वतःच बनवतो त्यामुळे. आणि तुम्हाला चिकनच्या अजून कुठल्या कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील मला नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. मी त्या रेसिपी माझ्या नवऱ्याकडून बनवून घेईल, कारण की मी नॉनव्हेज बनवतही नाही आणि खातही नाही त्यामुळे. मग काय आपलं मस्त ताट रेडी केलेलं आहे chicken thali. ही आता ती chicken thali माझा नवरा एन्जॉय करणार आहे. सो तुम्हाला ही रेसिपी खरंच एकदा तुमच्या घरी नक्की ट्राय करा या पद्धतीने, तुम्हाला पण खूप म्हणजे खूप आवडेल. आता तुम्ही हे पदार्थ एन्जॉय करू शकता, ही थाली chicken thali एन्जॉय करू शकता. ओके, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटू.